नमस्कार, देववाणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असलेलं विरासत असलेलं शहर भद्रावती. भद्रावती शहरामध्ये राजकीय उलथापालथ भरपूर झाली. शिवसेनेतले कार्यकर्ते बीजेपीमध्ये, बीजेपी मधले कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आणि काही निष्ठावान सुद्धा मिळाले. असाच या पूर्ण शहराचा आढावा घ्यायसाठी आज आपण जनतेशी संवाद साधू आणि त्यांचं म्हणणं जाणून घेऊ, काय त्यांच्या समस्या आहे, काय त्यांच्या अपेक्षा आहे आणि काय सध्याची राजकीय परिस्थिती आहे. तर चला आपण जनतेशी संवाद साधू. आपलं नाव काय काका?
युवराज जागोजी ठमके.
इथलं राजकीय वातावरण काय म्हणते, सध्या काय परिस्थिती आहे?
बरेचसे सर्व स्वार्थी लोक होऊन गेले राजकारणामध्ये. तिकडे तिकडले इकडे, कोणी पक्ष बरोबर पकडून राहत नाही, कोणी काही नाही.
बरं, यावेळेस मागील काही वर्षापासून जे बीजेपी मध्ये होते ते काँग्रेसमध्ये गेले आणि जे काँग्रेसमध्ये होते ते बीजेपीत गेले.
हा गेले, ते बीजेपी मध्ये गेले. हे राजकारण कोणचं आहे?
हेच म्हणतो, हे राजकारण गढूळ झालं असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल एकदम पूर्ण खराब झालं. कोणी कोणता पक्ष बरोबर पकडून राहत, कोणी निष्ठावान नाही आहे पक्षासाठी, ना मतदानासाठी निष्ठावान आहे कोणी.
म्हणजे नियमित घराणेशाही सुरू आहे.
सर्वच पक्षाची आहे, कोणताही असा पक्ष नाही आहे.
काका, आपल्या इथला नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हा दरवर्षी पार्टी बदलतो, याच्याबद्दल तुमचं काय एक नागरिक म्हणून काय म्हणणं आहे?
हा, की आजपर्यंत गरिबाचे आणि जे गरीब वर्ग आहे जे कामकाज चांगले करतो म्हणाले, जे शब्द दिले आहे यांनी, ह्या लोकांनी हे काही काही त्यांनी मोठ्या मोठ्याच लोकांची कामं केली आहे, गोर गरिबाचे कामं केले नाही. हा, जे शब्द दिले ते पार केले नाही. जेवढी शक्ती बनते तेवढ्या त्याला वर आणलं. आम्ही सगळे लोक एकत्र होऊन त्याला चांगले हे बनवलं, पण त्यांनी करायचे आहे ते काही केले नाही. काही केले स्वार्थी कामं होऊन राहिले, पैसे देतात, जे चांगले मोठे मोठे लोक आहेत त्यांनाच पैसे देतात, जे गरीब वर्ग आहे त्यांच्याकडे काही लक्ष देत नाही.
तुम्ही तर अशा भरपूरशा निवडणुकी तुमच्या डोळ्यापुढे गेल्या असेल, सध्याची परिस्थिती काय आहे?
हे निवडणूक गरिबाकरता नाही, कोणत्या समस्येवाल्याकरता नाही, निवडणुकीपुरते फिरतील आणि त्याच्यानंतर आमची समस्या काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न नाही करत.
हा हा,
हे अशी नगर परिषद. माझ्या घराला मी 81 पासून राहतो. खडीकरण झालं, नाली अजूनही नाही. 6 लोकांच्या अशा लाईनीचं पाणी माझ्या घरातून जातं. कोण लक्ष देते आणि या कोणाला निवडून द्यावं हा मोठा प्रश्न आहे. ते तर करूच नाही, वोटिंग करावंच नाही असं मला वाटतं.
म्हणजे तुम्ही एवढे फ्रस्ट्रेट होऊन गेले की सध्या वोटिंग करायचंच नाही असं वाटतंय.
हा, असं वाटतं. कोणी विचारत नाही निवडून येईपर्यंत. दादा भाऊ दादा भाऊ गोडीनं बोलते, त्याच्यानंतर कोणीच कोणाचा विचार केला नाही.
निवडून येतपर्यंत सगळे गोड गोड बोलतात, निवडणूक झाल्यावर तू कोण ना मी कोण.
तुम्ही काय म्हणता काका, भद्रावती शहर सध्या प्रगतीमध्ये चाललेलं आहे, प्रगती भरपूर होत आहे,
फक्त हे रोड आतमध्ये घुसून पहा, बाजूबाजूला का समस्या आहे आपल्यालाही समज.
हा हा, वाढ
फक्त मेन रोड सोडलं की बाकी सर्व जशान तसं, असं तुमचं म्हणणं आहे?
कोणीच लक्ष नाही. निवडून आला का तो मालगुजार झाला, त्याला वेळच नाही. चेंबर फुटलेले अजूनही खुले आहे.
हा, चेंबर फुटले ते अजून बी खुले आहे. आणि साहेब जे रोडचे आहे तर रोड असे होऊन गेले का खड्डे खुड्डे बनून गेले, त्याले अजूनपर्यंत त्याले बनवले नाही साहेब.
मला हे सांगा, शिवसेना भद्रावती आणि शिवसेना यांचं नातं बरेच वर्षापासून आहे, परंतु
हा, हे बरेच वर्षापासून आहे आणि ते कायमच राहणार.
ज्यांना शिवसेनेने घडवलं असे नेते आता इकडे तिकडे दिसतात.
हा, इकडे तिकडे गेले.
त्याचं
हे बाय, हे सर्व लाभार्थी आहे. आज मी जवळपास 95% या पक्षात कार्यरत आहे, पण नाही आम्ही कधी काही अपेक्षा केली नाही काही, परंतु एक त्या पक्षाचा एक बाळासाहेबाचे विचार आणि त्यांचा एक कट्टर कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत आजही आहे. काही अपेक्षा न करताना काही आम्ही कमवलं नाही आणि ज्यांनी कमवलं त्यांनी इकडून तिकडे उड्या मारलेल्या
ही काय गॅरंटी की सध्या जे नगराध्यक्षासाठी उभे आहे ते जर निवडून आले आणि ते पण परत बाकी यांच्यासारखे निघाले तर?
नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, हा, हे अल्पसंख्याक व्यक्ती आहे, त्यांनी नाही, त्यांनी आतापर्यंत आमच्या माझ्याबरोबर त्यांनी कार्य केलेले आहे. नंदू पडाल हे नगराध्यक्षपदाचे आमचे शिवसेना उबाठाचे उमेदवार आहे आणि आजपर्यंत ते सतत पक्षामध्येच कार्यरत आहे. आज पक्षानं जर बहुसंख्याक समाजाचा जर विचार केला असता तर बहुसंख्याकालाच उमेदवारी दिली असती, परंतु त्यांनी हा कार्यकर्ता कसा आहे, किती वर्षापासून कार्यरत आपल्या पक्षात आहे, हा विचार माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केला आणि नंदुभाऊ पडाल यांना नगराध्यक्षाचं आणि आमचा प्रभाग क्रमांक 13 म्हणून अनुसूचित जाती म्हणून आपलं महिला उमेदवार आहे आचल आणि इंगोले, हा, आणि ब गटातून आहे आमचे प्रभाकर किसन वाणी, हे ब गटातून उभे आहे.
परंतु बाकी सर्व नगर परिषदेमध्ये आतापर्यंत म्हणजे एक हा काही काळ सोडला तर तुमच्या शिवसेनेचंच राज्य होतं, परंतु विकास तर नाही, परंतु आताच पब्लिक म्हणताय, आताच जे पब्लिक म्हणताय
हा हो, शिवसेनेने विकास केलेला आहे, हे मी नाकारू शकत नाही. पण आता कसं नेते लोक नाही नेते लोक हे जे पक्ष सोडून गेले हे त्यांचं वैयक्तिक मत आहे किंवा त्यांचं काही असेल, परंतु मला एक सांगा, जर विकास नसता झाला तर शिवसेना कशाला सत्तेवर आली असती कंटिन्यू?
नाही, पब्लिक म्हणताय ना की फक्त नेत्यांनी.
विकास आहे म्हणून शिवसेना कंटिन्यू येत आहे ना. भले पक्षात दोन तुकडे पडले असं नाही, मान्य करतो ना, पण शेवटी हा जे कॅडर आहे इथचा भद्रावतीचा, हा अजून ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ आणि जुळलेला आहे.
सध्या जे भद्रावतीची राजकीय परिस्थिती आहे याच्यावरती आपण काय
आता राजकीय परिस्थिती एवढी भ्रष्टाचार आहे आमची का आम्हाला विकास कमी आणि त्यांचाच विकास जास्त होऊन राहिला.
म्हणजे नेत्यांचे घरं मोठे झाले.
हा, आणि गरीबाचं गरीबच राहिला.
तुमच्या गावामध्ये नगर परिषदेच्या गेल्या काही वर्षापासून एक हाती सत्ता आहे, परंतु लोक आता आम्ही ज्यांच्याशी चर्चा केली त्यांचं म्हणणं आहे की भद्रावतीच्या पर्टिक्युलर काही एरियात डेव्हलप आहे, बाकी एरियामध्ये अजून सुद्धा विकास हा फक्त नावच आहे.
जे आता 10 वर्षापासून तुम्ही म्हणता त्यांनी आमची भद्रावती फार सुंदर बनवली, असं नाही, थोडंफार तर राहणारच, असं काही नाही, पण त्यांनी जे डेव्हलप करायचं आहे त्यांनी केलं.
परंतु सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, निवडणुकीआधी या पक्षातून त्या पक्षात आणि त्या पक्षातून या पक्षात, म्हणजे काही वर्षापासून शिवसेना आणि बीजेपी मध्ये असणारे व्यक्ती आता काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसमध्ये असणारे व्यक्ती हे शिवसेनेमध्ये आहे. या राजकीय परिस्थितीत भद्रावती काय बघते?
भद्रावती काय वरतूनच तसंच चालू आहे. हे तर लहान नेता लोक आहे, आपण यांना का म्हणू?
जे वरते तसे करतात तर लाईन केलं. आता ते काही नाही, जनतेला त्याचं सहन करावं लागेल. बाकी का करू आपण, वरचीच परिस्थिती तशी आहे.
बघा, भद्रावती एक आता सध्याचं इंडस्ट्रीयल आणि डेव्हलप शहर आहे. तुमच्या काय अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे? आणि
डेव्हलप तर व्हायलाच पाहिजे, इंडस्ट्री एरिया आहे.
की पहिल्यांदा मतदान करणार की आधी केलेलं आहे?
नमस्कार, माझं नाव अंश आहे. ह्यावेळेस माझं पहिलं मतदान आहे. मी आमदारकीला आणि खासदारकीला पण दिला आहे. तर माझं एवढंच मत आहे का आजच्या ज्या युवा पिढीमध्ये आहे तर आपलं मतदान जे आहे युवकांना याच्यात हे भेटलं पाहिजे पहिल्यांदा, नाही का. आता हे जे होऊन गेले आहे नेते, हे आपापलं कोणाची सत्ता आली तर कोणीच काम करत नाही, ठीक आहे, सर्व आपापले घर भरते. त्याच्या याच्यात एकच हे आहे की लोकांना एक समजूत आली पाहिजे की युवांना हे द्यावं, संधी द्यावं आणि त्याच्या मार्फत त्यांचं काम करावं.
संधी द्यावं,
कारण की आजकाल मतदान आता यांचा प्रचार सुरू झाला आहे, घरोघरी लोक येतात, घरोघरी मतदान घ्यायसाठी येतात, ठीक आहे. एक वेळ मतदान निघून गेलं, एक वेळ हे सर्व काही निघून गेलं, त्याच्यानंतर तुम्हाला एक पण दिसत नाही. आणि जे नगरसेवक बनते, नगराध्यक्ष येते, आजपर्यंत कोणीच आलं नाही आमच्या वार्डामध्ये किंवा आमच्या प्रभागामध्ये. जेव्हा त्यांचं मतदान राहते तेव्हा ते प्रभागामध्ये येऊन फिरतात. तर आमचं हेच मत आहे का जसे तुम्ही मतदान मागासाठी येता, जसं आपलं मत मागासाठी तुम्ही येता, त्याच प्रकारे तुम्ही जे भद्रावतीचे जे कामं आहे ते बराबर करायला पाहिजे. कारण की आजकाल कसं होते, मतदान करायच्या वेळी सर्वच जण येते, सर्वजण आपले लोक येत नसेल तर त्यांना रोजी देऊन लोकांना बोलवलं जातं. हे एक सर्वात मोठं हे आहे, लोकांचा सर्व कामं टाकून लोक त्यांच्या रोजी हे करून ते स्वतः प्रचारासाठी बोलवतात. हे असे धंदे करणं चांगलं नाही. जे लोकांना हे भेटलंय आजच्या याच्यामध्ये, ते लोकांना खूप फायदा उठवून घेतात त्याचा.
युवक म्हणून, युवा म्हणून तुझी भद्रावती नगर परिषदेकडून काय एक अपेक्षा आहे?
जे इथं हे नाही आहे, लायब्ररी नाही आहे, जे मुलं अभ्यास करण्याचे इच्छुक आहे ते त्यांना कुठं जाऊ शकत नाही अभ्यास करायसाठी.
स्पोर्ट्स, लायब्ररी
तर नगर परिषदला एवढीच माझी हा जो नम्र विनंती आहे की एक मोठी लायब्ररी मुलांसाठी उघडायला पाहिजे नगर परिषदतर्फे.
भद्रावतीमध्ये कुठेच नाही.
एक आहे ते स्मारकमध्ये, पण तिथं खूप गाजाबाजा राहते.
एक शांत आणि
एक शांत आणि नियमान चालणारी लायब्ररी मुलांसाठी जरी हवी आहे, पाहिजे आहे. भद्रावतीला त्याची गरज आहे, खूप मोठी गरज आहे. कारण की आज घोडपेठ, आज हे साईड साईडचे जे पण खेडे आहे ते सर्व भद्रावतीला येतात.
नमस्कार, मी देवानंद पिंपळकर. राजकीय परिस्थिती हे मिक्सअप झालं सगळं. पण मला एकच म्हणायचं आहे, जो कोणी निवडून येईल त्यांनी आपला किमान दिवसातले 2 तास वार्डासाठी दिले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही त्या वार्डाला वेळ देणार नाही तोपर्यंत समस्या तुम्हाला समजणार नाही. तळागाळात गेलं पाहिजे, लोकांशी मिळलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे. आज प्रत्येकाचं कसं आहे, निवडून येईपर्यंत पाया लागतात, निवडून आल्यानंतर मला वेळ नाही असं म्हणतात, हे अगदी चुकीचं आहे. किमान 2 तास किमान दिलंच पाहिजे. ज्याला जमेल त्याने निवडून यावं आणि समाजसेवा करावी, त्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. म्हणजे लक्षात ठेवा, तेलगीचे पुतळे उभे होत नाही, गांधीजी पुतळे उभे होतात याला कारण की त्यांनी वेळ दिला आपल्यासाठी. माझी सर्व समाज या नगरसेवकाला विनंती आहे, निवडून आल्यानंतर किमान 2 तास रोज दिलेच पाहिजे असं म्हणणे. आप समस्या आपाप समज तुम्हाला समज
ही काही अशी म्हणजे असं खूप मोठा टास्क नाही आहे, नॉर्मल टास्क आहे.
नाही, सोपंच आहे, बरोबर आहे.
म्हणजे 2 तास जर त्यांनी दिले तर त्याला समजेल की नाली कुठं तुंबली आहे, कोणत्या नागरिकाच्या काय समस्या आहे.
या नगर परिषद अजूनही नालीवरचे चेंबर तुमचे एका साध्या वाराने फुटतात, अजून एवढं मागासलं का?
आपण चंद्रावर पोहोचलो.
कोणी असो, हा कोणी असो, पण किमान आपल्या चेंबर चांगला असं असलं पाहिजे, 30 टनचा ट्रक गेला फुटला नाही पाहिजे, एवढं तर आपण नॉलेज असलं पाहिजे आपल्याला. किमान ह्या गोष्टी करता येईल. माझी एकच विनंती आहे, सर्वांनी निवडून आल्यानंतर किमान रोजचे 2 तास 3 तास वार्डात दिलेच पाहिजे.
निवडणुका आहे, याबद्दल तुमचं काय मत?
नमस्कार, मी अलका वाटकर. 15-20 वर्षापासून नवीन काही नाही, जुनं जुनंच घडलेलं दिसत आहे. म्हणजे जसं एकच नगराध्यक्ष, एकाच घराणं आणि हे काहीतरी नवीन चेंज झालं पाहिजे, नवीन काहीतरी पुढच्या काही लोकांनी चान्स दिला पाहिजे. आणि बस सगळ्यात जास्त हे जे निवडणुकीमध्ये उभे राहणारे लोक यांचे सगळ्यांचे प्रत्यक्षात म्हणजे घरच भरणं सुरू आहे. आणि हे उभे राहिले का यांचे बस 5 वर्षामध्ये मोठेपणा आणि मोठं दिसते. आणि इथे अपराध पण वाढला आहे, इथे गैरवापर झाला आहे लोकांचा, महिलांना पण खूप सारं म्हणजे इथे वगैरे नाही आहे भद्रावतीमध्ये, अजिबात नाही आहे.
म्हणजे महिला सुरक्षा हा इथला
आणि इथे एक जो प्रकार झाला आहे सुरू की 20% 10% लोकांना पैसे देऊन त्यांच्यावर काय म्हणते हे करून राहिले लोक, जबरदस्तीनं त्यांच्यावर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे मारहाण करून, आणि या प्रकारांना इतके लोक उभे राहून एवढे इथे नेते विते आहे तरी कोणी ऍक्शन घेत नाही.
सावकारी पद्धती इथे जास्त आहे.
सावकारी पद्धत सगळ्यात वाढलेली आहे. सावकारी पद्धत इतके झाले आहे की 10-20% गोरगरिबांना पैसे देऊन त्यांच्या घरी जाऊन गोंधळ करतात आणि यांना पोलीस स्टेशन मधून एक पोलीस घेऊन त्यांच्या घरी थेट जातात, त्यांच्याकडून वसुली करतात. हा सर्वात जास्त भद्रावतीमध्ये अपराध वाढलेला आहे.
हो, गेल्या काही वर्षाआधी इथे एक प्रकरण झालं होतं शेतीचं, ज्यामध्ये एक गृहस्थ होते, मेश्राम नावाच्या गृहस्थांनी तलाठी ऑफिसमध्ये किंवा तहसीलदार ऑफिसमध्ये आत्महत्या केली होती.
धन्यवाद. जी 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 जी
त्याच प्रकारामध्ये होतं ते.
हा सर, हे असंच आहे. आता मी काही एक नाव घेणार आहे. इथे एक कामतवार, माया कामतवार नावाची एक सुमठाण्याला एक लेडीज होती. त्या लेडीजकडे एक याच एरियामधल्या एक व्यक्तीचे पैसे होते. तिने 10 की 20% त्यांना दिले होते. शेवटी तिला घर विकून पैसे द्यावे लागले आणि तिला कुठेतरी स्थलांतर करावं लागलं. हा गैरवापर या भद्रावतीमध्ये एवढे मोठे मोठे नेते, संत्री, मंत्री, खासदार, आमदार असून सुद्धा हा प्रकार थांबवत नाही. त्यांना पुन्हा मागून सपोर्ट दिला जातो.
भद्रावतीची मेन समस्या म्हणजे रेल्वेची समस्या आहे. कोरोना काळापासून, कोरोनाच्या पहिलं ह्या भद्रावती स्टेशनला भरपूर गाड्याचे थांबे होते, पण कोरोनापासून ते बंद करण्यात आले. आंदोलन झाले, आमरण उपोषण झालं, त्याचं सर्व आश्वासन देण्यात आलं का गाड्या सुरू होणार, सुरू काही झालं नाही. ही एक बहुत भारी समस्या आहे. पायटाच्या गाड्या होत्या, त्यासाठी चंद्रपूरला जावं लागते, गाडी नाही, काही नाही. आणि म्हणजे एका व्यक्तीला 4 पट 5 पट पैशानी हे होऊन राहील. भद्रावती शहर काही लहान नाही. ऑर्डनन्स फॅक्टरी, WCL, त्याच्यामध्ये तीर्थस्थान, एवढं सर्व असताना इथं काही लक्ष देण्यात येत. आम्ही भरपूर प्रयत्न केले, पण ते फक्त आश्वासनच आहे, तोंडाचे आश्वासन आहे, गाड्या काही थांबत. हा एक मेन प्रॉब्लेम आहे.
पण यासाठी तुमच्या इथल्या प्रमुख नेत्यांनी काही केलं का?
आम्ही अहिरकडं, तडेकडं, सर्वकडं निवेदन दिले, मागं आमरण उपोषण बी केलं. हे सर्व करूनही आता थांबणार, आता येणार, हे करणार, त्याचं उपोषण सोडवलं पाहिजे, फक्त आश्वासन.
फक्त आश्वासन.
हे एक गंभीर समस्या आहे, कारण तर तिकडं काहीच राहिलं नाही. रेल्वे स्टेशनवर हा रोड सुनसान झाला, लोकांचे रोजगार नाही राहिले. तिकडं कसे कॅन्टीन वॅन्टीन हे ते सर्व दिवसभर कसे बी ट्रॅफिक चालत राहतं, तिकडं काहीच नाही राहिलं. ही एक भारी समस्या आहे. ह्या समस्येचा हलच नाही भेटत आहे. आम्हाला काही नाही होतं, फक्त 2 लाईन, 2 गाड्या दिल्ली रोडवरच्या, 2 गाड्या मुंबई रोडवरच्या. आम्ही काही जास्त मागणी केली नाही. पहिले तर भरपूर गाड्याचे थांबे होते इथं, पण आता थांबतच नाही आहे गाड्या. हे समस्या कधी सुटणार, का सुटणार, काही समजत नाही. आम्ही निवेदन देऊ देऊ पागल गेलो. इतके जणांचे लेटर आणले, DMचं लेटर, ऑटो युनियन संघटनेचं लेटर, व्यापारी संघटनेचं लेटर, हे सर्व लेटर देऊन आहे ना सर्व कचऱ्याच्या डब्यामध्ये चालू, कोणी लक्ष द्यायला काही.
तर आपल्यासोबत आहे भद्रावती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदुभाऊ. नंदुभाऊ, काय विजन आहे, काय तुमचं भद्रावतीबद्दल विजन आहे फ्युचरमध्ये?
बघा, 15 वर्ष ज्याच्या हाती सत्ता होती त्या लोकांनी या भद्रावती शहराला बकास करून टाकलेला आहे. इथे रोड नाल्याचा विषय आहे, पिण्याचा पाण्याचा विषय आहे, थोड्या बहुत भूप्रमाणामध्ये स्वच्छतेचा विषय आहे, झोपडपट्टीवाल्यांना पट्ट्यांचा विषय आहे. त्यानंतर ही एक ऐतिहासिक पर्यटन नगरी आहे, परंतु जे आमच्या इथे ऐतिहासिक वास्तू आहे त्यांचं जे संगोपन आणि त्यांचा जो विकास आहे तो पाहिजे त्या प्रमाणात झालेला नाही. महत्त्वाचं म्हणजे माझा एक प्रश्न आहे जनतेला, ज्या एकाच परिवारामध्ये नगराध्यक्ष, आमदार आणि खासदार असे तीन तीन पद असते, त्या लोकांनी विकास कसा करायला पाहिजे? या मुख्य मार्केटमध्ये देशी भरती टाकून अस्ताव्यस्त करून टाकलं, मार्केटला खराबा करून टाकलं. या भद्रावती शहरामध्ये ज्या भद्रावती शहराच्या आजूबाजूला शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा शेतमाल विकण्यासाठी तिथे मंडी नाही आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती मंडी नाही आहे. त्याच्यामुळे व्यापार सब्जी मार्केटचा विषय आहे, 5.5 करोड रुपये लावून खर्च करून बनवण्यात आलेला आहे, परंतु ते एक भूत बंगल्यासारखं झालेलं आहे, तिथे कुणीच बसण्यासाठी तयार नाही आहे.
असा हा आपला देववाणी कट्टा. आज आपण प्रत्येक नागरिकाशी संवाद साधला, काही नेते मंडळीही आले. प्रत्येक नागरिकांनी आपल्या समस्या आणि आपले म्हणणं मांडले. काहींच्या अपेक्षा झाल्या, पूर्ण झाल्या, काहींच्या अपेक्षेचा भंग झाला. काही कार्यकर्ते आपल्या नेत्यांबद्दल बोलले. काही लोकांनी एक साधा म्हणजे साधा सोपा उपाय सांगितला की नगरसेवकांनी एक 2 तास जर दिले तर त्या वार्डामधल्या समस्या ह्या समस्या राहणार नाही आणि नगराध्यक्षांनी 2 तास पूर्ण शहराला दिलं तर शहराचं कायापालट होईल. काही सांस्कृतिक विरासत असलेले हे शहर सांस्कृतिक मागास, पर्यटनामध्ये मागास, गॅप ज्याला म्हणतो ही भरून काढायची आहे, असं काही लोकांचं विजन आहे. परत आपण भद्रावतीमध्ये एक अजून वेगळ्या काही कार्यक्रमात काही वेगळ्या वार्डात जाऊ आणि तिथल्या सुद्धा नागरिकांशी संवाद साधू. बघत राहा देववाणी.